हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पारंपरिक साडी, कपाळी चंद्रकोर, मराठमोळ्या साजामध्ये स्त्रियांचे रूप खूपच जास्त खुलून दिसते. म्हणून सणावारांना स्त्रिया खास ट्रॅडिशनल लुक करण्यास प्राधान्य देताना दिसतात. आता वटपौर्णिमेचा सण जवळ आला आहे, तर तुम्ही वटपौर्णिमेसाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग साडींचे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अशी एखादी साडी तुम्ही वटपौर्णिमा लुकसाठी नक्कीच खरेदी करू शकता. साड्यांची महाराणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी. प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी पैठणी साडी असतेच. पैठणी साडीचा काठ आणि डिझाईन कितीही कॉमन झाली असली तरी नेहमीच्या फॅशनमध्ये असते ती म्हणजे पैठणी साडी. सध्या पैठणीमध्ये असे मुनिया पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असून साडीचा काठही रिच जरीवर्कचा आहे. या साडीमधील कलर कॉम्बिनेशनही ट्रेंडिंग आहे. अशी फॅन्सी मुनिया बॉर्डरची डिझायनर पैठणी साडी खूप जास्त सुंदर दिसते. या साड्या कमी बजेटमध्ये रॉयल आणि हाय क्लास लुक देतात. जर तुम्हाला लेटेस्ट आणि फॅन्सी साडी वटपौर्णिमेसाठी हवी असेल तर हा लेटेस्ट शिफॉन साडीचा पॅटर्न पहा. ही साडी डिजिटल प्रिंट वर्कमध्ये असून साडीचा बॉर्डर एम्ब्रॉयडरी आणि ओरिजिनल मिरर वर्कचा आहे. या साडीचा काठ कटवर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच स्टायलिश आणि मॉडर्न वाटतात. या साडीवर मल्टी कलरमध्ये असलेली लीफ प्रिंट खूपच आकर्षक दिसते. या साड्या खूप ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. सध्या साड्यांमध्ये अशा प्युअर बॉम्बे सॅटिन जरी बॉर्डरच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या डिजिटल थ्री डी प्रिंटमध्ये असून या साडीचा बॉर्डर, पदर आणि ब्लाऊज हा रिच जरी वर्कचा आहे. या साडीच्या पदराला फॅन्सी गोंडे देखील लावलेले आहे. रिच, क्लासी आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.